Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत अखिल भारतीय छावा संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील साहेब हे आपले शिवेंद्रराजे भोसले पालकमंत्री लातूर जिल्हा यांच्या दौऱ्यानिमित्त त्यांच्या संघटनेकडून जे काही ते सविस्तर मत मांडतील.
नमस्कार, मी अखिल भारतीय छावा संघटना जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील. आमचं निवेदन देऊन आज शेत सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी करा म्हणून आमचे निवेदन आहे. आमचा शेतकरी राजा परेशान आहे. आमचे छावा कार्यकर्ते उपोषण करत आहेत, छावा संघटना आंदोलन करत आहे. मराठवाड्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये आमचा रास्ता रोको झाला कार्य नानासाहेब जावळे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली. तर हे मंत्र्यांना माझी विनंती आहे, शिवेंद्र राजे असो, अजितदादा पवार असो, उपमुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, सर्व मंत्र्यांना आमच्या संघटनेकडून आव्हान आहे, तुम्ही दौरे करू नका, शेतकऱ्याच्या आणि प्रशासनाची पळापळी करू नका. शेतकरी राजा आज परेशान आहे, तर तुम्ही शेतकऱ्याला तिथे जागेवर बसून कशी मदत होईल तेवढी मदत करा म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती करून, आता विनंती जर करायला गेलो तर मग तुम्हाला आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार आमचा इशारा दिलेला आहे. केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील सुद्धा तुम्हाला इशारा दिलेला आहे. फक्त मराठ्यांचा आणि शेतकऱ्यांचा तुम्हाला छळ बघायचा आहे का? शेतकरी हा राजा तुम्हाला उपासमारीपासून दूर आहे. तुम्ही तिथं बसून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकता, त्यांना तुरंत विमा देऊ शकता, शेतकऱ्याला मदत तिथं बसून करू शकता. तुमचे दौरे म्हणजे हे दाखवायचे दौरे झाले, हे दौरे दाखवायचे दौरे बंद करा. माझे शिवेंद्रराजे पालकमंत्री, माझ्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, ह्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही दौरे रद्द करून शेतकऱ्यांना होता येईल तेवढी भरघोस मदत करायचं बघा. राजेसाहेब, तुम्ही आमचे राजे आहात, राजाने तिथं जागेवर बसून केलं पाहिजे. दौरे केल्यानं काही होत नाही. दौरे करून तुमचा दिवस वाया, प्रशासनाचा दिवस वाया, प्रशासन तुमच्या पाठीमागे दिवसभर आणि कुठलंच कार्य कार्य होत नाही. आणि तहसीलदार आला, डेप्युटी कलेक्टर आला, पंचनामे सोडून तुमच्या मागे राहण्याची वेळ आता येत आहे. तर माझी विनंती आहे अखिल भारतीय छावा संघटनेकडून तुम्ही दौरे तुमचे रद्द करून जाग्यावर बसून शेतकऱ्याला होता येईल तेवढी मदत करायचं तुम्ही विचार करा. तुम्ही मदतीसाठी तुम्ही जागेवर बसून सुद्धा करू शकता. महाराष्ट्र हा तुम्ही टीव्हीवर बघितलात, पूरग्रस्त झालेला आहे, पावसानं जास्त व्याकुळ झालेला आहे. आज सोयाबीन गेलेला आहे, तूर गेलेली आहे, ज्वारी गेलेली आहे, सर्व शेतकऱ्याचं उद्ध्वस्त झालेलं आहे. तरी माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे, की तुम्ही दौरे न करता शेतकऱ्याला जाग्यावर बसून त्याला अनुदान देण्यात यावं, नसता अखिल भारतीय छावा संघटना दंडुके घेतल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि छावा संघटना ही कार्य करतच आहे फक्त शेतकऱ्याच्या पाठीमागं. काल आमचा शिवनाथपाळमध्ये कार्यकर्ता उपोषणासाठी बसला होता अमरण, त्यासाठी आमचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जाळे पाटील, मी स्वतः जाऊन त्यांचं उपोषण सोडण्यात आम्ही मदत केली. बाबा उपोषण करू नका, आपले सरकार सज्ज आहे, आपल्याला सरकारने मदत देतो म्हणलेलं आहे, होता होईल तेवढी मदत जागेवर बसून करा. शिवेंद्रराजे भोसले साहेबांना माझी विनंती आहे आणि विनंती जर करण्यात गेली तर मग प्रशासन जबाबदार आहे या गोष्टीला. आणि आमची संघटना आक्रमक संघटना म्हणजे छावा संघटना म्हणजे आक्रमक संघटना म्हणून ओळखली जाते, तर तुम्ही विचार करावा. साहेब, तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही जागेवर बसून तुम्ही ऍपद्वारे सगळं काही बघू शकता, पण शेतकऱ्याचे आणि प्रशासनाचे हाल करू नका. तुम्ही जागेवर बसून तुम्ही शेतकऱ्यांना का देऊ वाटलं ते तुरंत अर्जंट आणि तात्काळ मदत करा, ही आमची विनंती राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.